तर नमस्कार मित्रांनो, आमचे अनेक शेतकरी या झाडांपासून परेशान होते की बा झाडं कशामुळे वाळू राहिली. तर त्याचा तुम्हाला आम्ही परत भाव सांगतो. आज आम्ही डोक्यातच घेतलं, म्हणलं झाडं कशामुळे वाळती याचा निर्णयच काढायचा. मित्रांनो, या अशा दाड्यानं आळ्या निघून राहिल्या भाऊ त्याच्या खाली होऊन यांना झाड वाळू राहिली. हे आता समजलं आम्हाला. आणि तुम्ही जर कधी कुणीकडे बोंबलं तिंडत असेल, कोण्या साहेबा सुब्याकडे घेऊन नका, कटकन झाडाजवळ बसा आणि असा बारदाना पाहून घ्या. आता या पुढल्या झाडाखाली काढतो आम्ही. ये पा, पाठचे धरून परेशान आहे आम्ही. काय झालं, 3 दिवसापून चालले झाडाला, झालं काय नाही काय, कोणी म्हणजे काय माहित भाऊ काय झालं आणि काय नाही. ए डायरेक्ट उपटलं कोण बाबा तो. हे पा, असे बारदाना निघतो याच्यामध्ये या असा, हे पाहू शकता तुम्ही. तर रिकामराणी तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे उन्नीचा कार्यक्रम आहे, उन्नीना कार्यक्रम लावला आमचा बळीराजाचा यावर्षी. आणि असे जर कधी उन्ह्या घुसत राहिल्या समजा की 4-2 वर्षात शेतकरी संपला, विषयच नाही. या मायला अरे याला औषध मारलं या लोक पाचदा, याला खत टाकला तो लोक तीनदा, आणि याला विचारलं मी तुला झालं काय, मग ते म्हणतो मलाच समजेल नाही काय झालं. मग खाली पाहिलं, मग समजलं याला मुळ्यात झाला. हे मुळ्याचा परत पाय भाऊ. ते अवघड आहे, अहो, याच्या खाली बी हे बा. तर आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे पहा असा बारदाना निघून राहिला याच्यात.
नाही जरा हे सूक्ष्म घ्या, हे घ्या हे.
तर आता आमच्या गावामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलं बा मित्रांनो, कापस उपटून टाकून लावली उपटून.
ते हाताखाली हाताखाली दबले.
तर त्याला मी सांगतो कापस उपटू नका. तुम्हाला जर कधी बापू लागत असेल तर लवकरात लवकर आहे ना हे करा काय. हा हे पा, या उन्नीचं औषध कुठे भेटत आहे तर ते औषध मागवा. रिकामी आहे कुणीकडे ते दुकानदार लोक देते, ते घेऊन आणून कुणीकडे बी कुठं टाकू नका, ढोंगात टाकू नका त्याच्या. मस्त पैकी ज्याला माहित असेल या औषधाचं याचं तेच औषध आणा, विनाकारण कुणीकडे वाया घालू नका. सांगण्याचे की हे बाबा दुकान सोडून घरी आलाय, सरकी वाळली म्हणलं, बायको म्हणी सरकी वाळली सरकी वाळली, बुवा पळत आलाय. 5000 रुपयाचं नुकसान त्याचं तिथं झालं. आणि औषध घेऊन आलं तर 1000चं ते औषध झाड सोडायला. आणि ते म्हणता अहो, काय करायला म्हणून चाल तुला दाखवतो आम्ही काय प्रोग्राम आहे. तर मग या असा प्रोग्राम भाऊ, याला काही नाही दुसरं, असा मुळे आजचा खडा उठलाय. हे मुळे आज मिटवणं असेल तर तज्ज्ञ एखाद्या चांगल्या माणसाला विचारा आणि याचा इलाज करा. कपाशा काही उपटू नका. सांगण्याचे की तुम्ही वरून पाहता आणि औषधं सोडता, काय म्हणे सर्किल काय झालं काही समजेल नाही. अरे हे झालं त्याला, दुसरं काही नाही झालं, समजलं का? हा, आणि ते औषध वापस कर आणि मिठाची पुडी घेऊन ये आणि टाकून दे झाडायला. चला राम राम.